महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्ताने अकोट शहरासह ग्रामीण भागात हजारो शिवभक्तांनी जय भवानी जय शिवराय असा जयघोष एकोणवीस फेब्रुवारी रोजी शिवजयंती मोठ्या उत्साहात साजरी केली. शहरातील शिवाजीनगर येथून पालखीचे पूजन करून शिवप्रेमींनी मिरवणुकीस प्रारंभ केला. या मिरवणुकीदरम्यान सोमवार वेस व फुले चौक अकोट येथे महात्मा फुले व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याचे पूजन करण्यात आले. या दिवशी पहाटेपासून सायंकाळी उशिरापर्यंत शिवप्रेमींनी शिस्तबद्ध पद्धतीने रांगेने छत्रपती शिवाजी महाराज यांना अभिवादन केले. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती अध्यक्ष अचल बेलसरे, कोषाध्यक्ष प्रसन्न जवंजाळ यांच्या नेतृत्वात भव्य शोभायात्रेत छत्रपती शिवाजी महाराज यांचा नावाचा प्रचंड जयघोष करत दिमाखाने फडकवणारे भगवे झेंडे, पारंपरिक भजनी मंडळ, महिलांचा सर्वाधिक समावेश असलेले अमरावती येथील ढोल ताशा ध्वज पथक यासह मर्दानी खेळाची प्रात्यक्षिकांनी अकोटवासियांचे लक्ष वेधले होते. अकोट सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या पंचावन्न वर्षांची परंपरा अविरत सुरू असून या निमित्ताने शहरवासियांमध्ये आनंदाचे वातावरण पाहावयास मिळाले. MCN news मराठीकरिता पवन बेलसरे, अकोट.
पूर्ण जगाचे व महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त मी सर्व अकोटवासियांना सर्वप्रथम हार्दिक शुभेच्छा देतो. आज दिनांक एकोणीस फेब्रुवारी रोजी अकोट येथे भव्य दिव्य शोभायात्रेचे मोठ्या स्वरूपात आयोजन केलेले आहे. तरी मी सर्व अकोटवासियांना अशी विनंती करतो की त्यांनी या शोभायात्रेची स्वतः उपस्थित राहून शोभा वाढवावी. मी अचल बेलसरे, अध्यक्ष सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती व माझ्यासोबत कार्याध्यक्ष श्री प्रसन्नजी जवंजाळ व सर्व आमच्या अकोट सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीच्या वतीनं मी सर्वांना आवाहन करतो व शिवजयंती उत्सवाच्या सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.